आता पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर आपल्या सरकारने अनेक योजना सुरू केल्या. विशेषतः शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्धार आपल्या सरकारचा होता आणि म्हणून सगळ्यात पहिल्यांदा माननीय मोदीजींनी किसान सन्मान योजनेच्या अंतर्गत सहा हजार रुपये शेतकऱ्यांना द्यायला सुरू केलं, तर आपणही नमो किसान सन्मान योजना सुरू केली, त्यात सहा हजार रुपयाची भर घातली आणि बारा हजार रुपये शेतकऱ्यांना द्यायचा निर्णय घेतला. आणि आता सांगतो, नवं सरकार आल्यानंतर बारा हजार नाही पंधरा हजार रुपये आम्ही शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. एक रुपयामध्ये पीक विम्याची योजना आपण आणली. महाराष्ट्रातल्या एक कोटी वीस लाख शेतकऱ्यांना यावर्षी आठ हजार कोटी रुपये दिले. अडीच वर्षामध्ये एक रुपयाच्या पीक विम्यातनं जवळपास साडे सोळा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पोटी आपण दिले. जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत आला त्या शेतकऱ्याच्या पाठीशी आपण उभं राहिलो. आपल्याला कल्पना आहे, मागच्या वर्षी कापूस आणि सोयाबीनचे भाव कमी झाले. आजकाल हे भाव आंतरराष्ट्रीय बाजारपेठेच्या आधारावर त्या ठिकाणी ठरतात आणि ते कमी झाल्यानंतर आम्ही सांगितलं, काळजी करू नका, हमी भावापेक्षा कमी भाव मिळाला तर आम्ही भावांतराचे पैसे तुम्हाला देऊ. आणि मला सांगताना आनंद वाटतो की मागच्या वर्षीचे पैसे आपण या ठिकाणी दिले, या तर मोठ्या प्रमाणात आपण हे पैसे दिलेले आहेत. यामध्ये जवळपास कापसाच्या पोटी जवळपास सोयाबीन करता एकशे सहा कोटी आणि कापसा करता ऐंशी कोटी असे दोनशे कोटी रुपये पाच हजार रुपयाच्या हिशोबाने भावांतर योजनेचे पैसे हे आपण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केले. आणि आता तर आपण निर्धारच केलाय, आपण आपल्या जाहीरनाम्यातच सांगितलंय, यापुढे कधीही हमी भावापेक्षा कमी भावामध्ये जर खरेदी झाली तर त्या दोन भावांमध्ये जो फरक असेल त्यातले पैसे सरकार थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकेल. कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं नुकसान आपण होऊ देणार नाही. आजही सोयाबीनच्या खरेदीची केंद्र आपण सुरू केली. ती केंद्र सुरू झाल्यानंतर आपल्या लक्षात आलं की थोडं मॉइश्चर जास्त आहे, बारा टक्क्यापेक्षा जास्त आहे. आपण मॉइश्चर मीटर दिले, शेतकऱ्यांना सांगितलं चार पाच सहा दिवस माल ठेवा, उन्हामुळे मॉइश्चर कमी होईल, मग तुमचा माल आणा. एकेका शेतकऱ्याचा माल आपण विकत घेऊ, कोणालाही वंचित ठेवणार नाही. सोयाबीन असो कापूस असो, सगळ्यांना हमी भाव त्या ठिकाणी मिळेल हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि तरी देखील जर कोणाला हमी भाव मिळाला नाही तर भावांतर योजनेच्या माध्यमातून हमी भावाचे पैसे थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आपण जमा करणार आहोत. कारण हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे. मला सांगताना आनंद वाटतो आपल्या सरकारने निर्णय घेतला, शेतकऱ्यांना विजेचं बिल आपण माफ केलं. आता शेतकऱ्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही. आता आपण बघितलं असेल, तुम्हाला बिल आलं पण त्याच्यावर बिल किती होतं? शून्य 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 बिल होतं, कारण तुमचं सगळं बिल राज्य सरकारने भरलं. दरवर्षी पंधरा हजार कोटी रुपयाचं शेतकऱ्याचं बिल हे आता राज्य सरकार भरणार आहे. पुढच्या पाच वर्षाची हमी देतो, पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल भरण्याची आवश्यकता नाही. पाच वर्ष तुमचं बिल आम्ही भरणार आहोत. आणि अर्थातच त्याच्यानंतर पुन्हा पाच वर्षाकरता निवडून दिलं तर पुन्हा पाच वर्षाकरता त्याच्याही पुढच्या आम्ही तुम्हाला मोफत वीज या ठिकाणी देणार आहोत. पण हेच करून आपण थांबलो नाही. महाराष्ट्रामध्ये आपण निर्णय केला, मागेल त्याला सौर कृषी पंप आता आपण देतो. शेतकऱ्याने दहा टक्के पैसे भरायचे आणि नव्वद टक्के पैसे सरकार देतं. <clears throat> एकदा हा पंप लागला, पुढचे पंचवीस वर्ष शेतकऱ्याला विजेचं बिल येणारच नाही, अशा प्रकारची व्यवस्था आपण या माध्यमातून केली आहे. आणि एवढंच करून आपण थांबलो नाही. महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्या राज्याने शेतकऱ्यांकरता स्वतंत्र वीज वितरण कंपनी तयार केली. या वीज वितरण कंपनीला आता चौदा हजार मेगावॅटचे सोलरचे प्रकल्प आम्ही दिले. पुढच्या अठरा महिन्यामध्ये प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज तीनशे पासष्ट ही दिवस आम्ही देऊ. रात्रीच्या विजेची तजवीज करावी लागणार नाही, रात्री शेतात काम करावं लागणार नाही. तीनशे पासष्ट दिवस मोफत दिवसा वीज आमच्या शेतकऱ्याला मिळेल, ही व्यवस्था आज आपण या ठिकाणी केली. आणि म्हणून बंधू भगिनींनो, शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण उभे आहोत. आणि एवढंच करून थांबलो नाही तर आपण आता दहा कलमी कार्यक्रम घोषित केला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण ठरवलेलं आहे, आता पुन्हा तुमच्या आशीर्वादानं सरकार निवडून आलं की पहिल्या झटक्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय आपल्या महायुतीच्या सरकारनं घेतलेला आहे. त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण उभे आहोत, सामान्य माणसाच्या पाठीशी आपण उभे आहोत. आमच्या युवकांकरता आताच मदन भाऊंनी सांगितलं, दहा लाख त्या ठिकाणी अप्रेंटिसचा रोजगार आपण निर्माण केलाय. पंचवीस लाख अजून रोजगार आपण निर्माण करतो आहोत की ज्या माध्यमातून आमच्या युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे.
अशा प्रकारचा आपला प्रयत्न या ठिकाणी सुरू झालेला आहे. नुकताच आपण अमरावतीच्या जवळ टेक्स्टाईल पार्क सुरू केला. यवतमाळ, अमरावती आजूबाजूचे जेवढे जिल्हे आहेत या जिल्ह्यातल्या दहा लाख तरुणांना त्या टेक्स्टाईल पार्कमुळे त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे आणि या टेक्स्टाईल पार्क करता सगळा पैसा आपल्याला माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी दिलाय. एकीकडे आपल्या कापसाला भाव मिळेल आणि दुसरीकडे आपल्या तरुणाईच्या हाताला काम मिळेल. अशा प्रकारचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून सातत्याने होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज या निमित्ताने मला सांगितलं पाहिजे, <clears throat> समाजातले जे वेगवेगळे घटक आहेत त्या घटकांचा कल्याण करण्याचं काम देखील आपलं सरकार करत आहे. आमच्या आदिवासी समाजाकरता बिरसा मुंडाची योजना आपण तयार केली. चार हजार कोटी रुपये त्या योजनेच्या अंतर्गत आपण दिले. त्या ठिकाणी तांड्यापर्यंत, गावापर्यंत, वाडीपर्यंत, वस्तीपर्यंत रस्ता पोचला पाहिजे, पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे, इलेक्ट्रिसिटी पोचली पाहिजे, त्या ठिकाणी घरं मिळाली पाहिजे, अशा प्रकारची योजना आपण सुरू केली. आणि त्याच वेळी ज्या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक तांड्यापर्यंत रस्ते आपण देतोय, प्रत्येक तांड्यामध्ये मूलभूत सोयी आपण करतोय, प्रत्येक तांड्याला निधी आपण उपलब्ध करून देतोय. एक मूलभूत परिवर्तन करण्याचं काम हे आपल्या सरकारने या ठिकाणी सुरू केलं. आज मला सांगितलं पाहिजे.